नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. अकोला जिल्ह्यातील पवित्र पूर्वा नदीचं पाणी हे शिवभक्त कावडद्वारे अकोल्यातील पुरातन जागृत संस्था राज राजेश्वर महादेव मंदिर येथे शिवभक्त पायदळ जाऊन पूर्णा नदीच्या पाण्याने जलाभिषेक करतात. पहिल्या श्रावण समारंभ निमित्त विदर्भातील नामांकित कावड यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. श्री राज राजेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी महिला आणि बाल विकास विभागांतर्गत चाइल्ड लाईन, ओएससी आणि एक्सेस टू जस्टिस प्रकल्प I S W S Akola अंतर्गत बालविवाह, बालतस्करी, बालकामगार, बाललैंगिक शोषण या विषयांवर तसेच काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या बालकांबाबत जनजागृती करण्यात आली आहे. सदर कार्यक्रमामध्ये पोलीस अधीक्षक चर्चित चांडक सर यांना टीमने भेटून चर्चा केली आहे. STAR MARATHI NEWS, Dhanraj सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढवणकर, अकोला. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR MARATHI NEWS चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR MARATHI NEWS.